जळगाव भारतीय जनता पार्टीच्या माजी जिल्हा परिषद सदस्यांचे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आमरण उपोषण. माजी जिल्हा परिषद सदस्या माधुरी अत्तरदे आणि त्यांचे पती चंद्रशेखर अत्तरदे यांनी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले असून अत्तरदे दाम्पत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना शिंदे गटाचे मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात यावेळी आमरण उपोषण केले आहे. अत्तरदे दाम्पत्याच्या उपोषणाला महाविकास आघाडीने पाठिंबा दिला असून हा राजकीय चर्चेचा विषय बनला आहे. भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्या माधुरी अत्तरदे यांच्या मालकीचा गट क्रमांक 197 2/2 आहे. याच्या सर्व परवानग्या घेऊन त्यांना अभिन्यास मंजूर केला असून पण शिंदे गटाचे सहयोगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या तक्रारीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याला स्थगिती दिली आहे. याच्या विरोधात माधुरी अत्तरदे आणि त्यांचे पती चंद्रशेखर अत्तरदे यांनी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले असून त्यांनी मुख्यमंत्री आणि आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले असून एक शेतकरी महिला म्हणून आपल्यावर अन्याय केल्याचा आरोपही माधुरी अत्तरदे यांनी बोलताना केला आहे. या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य माधुरी अत्तरदे यांचे पती चंद्रशेखर अत्तरदे व माजी खासदार व शिवसेना ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात. उपोषण करतायत मुख्यमंत्री एकनाथशिंदेसाहेब मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात काय नेमकं?
माझी पत्नी नामे माधुरी चंद्रशेखर अत्तरदे ही एक शेतकरी महिला आहे. हो, शेतकऱ्याला शेतीच्या विकसन करण्याचे पूर्णपूर अधिकार या संविधानाने दिलेले आहेत. हो, तर महसुली दप्तरी नगरपालिका सदरी सर्व परवानग्या घेऊन तिने एखादं विकसनाचं काम मंजूर करून घेतलेलं होतं. हो, त्या संदर्भामध्ये कामं सुरू असताना नियमात सगळ्या मंजुऱ्या घेतलेल्या असताना शेतकऱ्याला जे आधी संविधानात अधिकार दिलेले आहे ते सर्व अधिकार वापरून सर्व परिस्थितीने सगळं काम केलेलं असताना अचानक माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्या शेतीची तक्रार केली व डायरेक्टली नियमात नसताना डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने त्या प्रकरणाला स्थगिती आणली. जर काही ते चुकीच्या पद्धतीचे तिने विकसन केलं असतं तर ज्या अधिकाऱ्याने परवानगी दिलं त्यांना सस्पेंड केलं असतं. जर काही ते चुकीच्या पद्धतीने आलं असतं त्यांना रद्द केलं असतं. परंतु मुद्दाम एका महिलेला त्रास देण्याकरता हे कसे फायनान्शियल बर्बाद होतील किंवा त्या शेतात टेन्शनमध्ये 6 महिने झाले माझी पत्नी त्या टेन्शनमध्ये पार दिवसभर टेन्शनमध्ये परेशान राहते. म्हणून व इथं उपोषणाला शेवटी आम्हाला बसावं लागलं, कारण की एखाद्या महिलेवर हा अत्याचारच आहे. तिच्या घरी जर एखाद्या मंत्रालयाचं पत्र येतं की मुख्यमंत्र्याने तुम्हाला एखाद्या प्रकरणाला स्थगिती दिली विनाकारण, जर हे नियमात नसेल तर तिला फाशी देऊन टाका माझी म्हणजे असली तर, पण नियमात नसेल तर त्या आमदाराला डायरेक्ट पदावरून हटवून टाका किंवा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. असे अत्याचार आम्ही सहन करणार नाही. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीचे एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, पण आम्ही आज चुकीच्या पद्धतीचा मुख्यमंत्री दिलेला आहे असं आम्हाला जाणवत आहे व हे मुद्दाम म्हणून अत्याचार करीत असतील तर आमचा या गोष्टीला विरोध आहे.
नक्की काय विषय, पण नक्की कशा पद्धती,
नक्की विषय असा आहे की ज्या शेतीला विकसन करण्याकरता, डेव्हलपमेंट करण्याकरता ज्या परवानग्या घ्याव्या लागतात त्या सर्व परवानग्या नियमाने मुख्याधिकारी म्हणा, महसूल दप्तरी म्हणा, सगळ्यांपासून परवानग्या घेऊन प्रकरण मंजूर केलेलं होतं भुसावल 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 येथील.
कुठल्या गावची गोष्ट आहे?
परंतु एका आमदाराने तक्रार केली की चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे आणि डायरेक्ट कुठलीही सुनावणी न घेता डायरेक्ट स्थगिती मुख्यमंत्र्याच्या सहीने मिळाली आहे. हे चुकीच्या पद्धतीने केलेलं असताना एखादा धमकावण्याचं काम जर आम्हाला होत असेल तर हे आम्ही सहन करणार नाही. पक्ष वगैरे बाजूला ठेवून आम्ही मग यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, तुम्ही सत्ताधारी पक्षातलेच आहात,
सत्ताधारी पक्षातला भाजप हा खूप मोठा पक्ष, त्यातला मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख, माझे मिसेस जिल्हा परिषद सदस्य, एवढ्या असताना जर ह्या मला त्रास देत असतील तर आमच्या पक्षात बाकी खूप लोक आहेत असे की ते यांच्या त्रासाला कंटाळून गुपचूप बसलेले आहे. मला तरी वाटतं की आता ते सर्व पुढे येऊन सांगतील व हा आजपासून असं समजून चालावं की आजपासून हा खूप जोरदार काहीतरी प्रोग्राम सुरूच झाला आहे यांचा. आम्ही इतके त्रासलो आहे, हे काम नाही झालं आमच्या या सरकारमध्ये, हा मुख्यमंत्री बदल्यापासून हे काम नाही झालं, दाबून मारण्याचं काम करताय आम्हाला. आणि हे तर डॉक्युमेंटली आहे, कागदोपत्री आहे, कोण ऐकून घेणार, कोण ऐकून घेणार? एवढी लाचारी आम्ही ऐकणार नाहीत.
तुम्ही तुमच्या नेत्यांकडे या संदर्भात
दिल्या नेत्यांकडे सांगितलं, सर्व सांगितलं, पण ते काय टेकावचा सरकार असल्या कारणामुळे, टेका लागलेला असल्या कारणामुळे सगळे आमचे नेतेसुद्धा याबद्दल काही बोलू शकलेले नाहीत. ते म्हणतात की बुवा तुमच्यावर अन्याय झाला, येऊ झाला, मग आता अन्यायाचे न्याय कोणाकडे, आम्ही इथं येऊनच मागणार आहे. बरं, याच्यामध्ये कोर्टाने स्पष्ट स्पष्ट सांगितलं की हा कॅवेट 45 दिवसाच्या आत तुम्ही ही स्थगिती उठवावी. कोर्टाचे सुद्धा ऐकत नाही मुख्यमंत्री आणि आमदार यांना हवा भरली, हवा भरली, यांचा माज उतरवा. मी पब्लिकला हे करतो, यांचा माज उतरवा, माज उतरवा. मी या सत्यात असताना सांगतोय, माज जास्त करू नका, माज उतरवा, यांचा माज उतरवा.
कोणत्या आमदाराच्या संदर्भात आपल्या
चंद्रकांत पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
विरोधात काम करणार का
त्यांच्या विरोधात
यांच्या विरोधात
आगामी काळात त्यांच्या विरोधात काम असेल का शिंदे गटाच्या विरोधात?
आमचं त्यांच्याही 5 रुपयाचा संबंध नाही, कुठं दुश्मनी नाही, कुठं काम नाही, कुठं काहीच नाही. मी त्यांना प्रत्यक्ष माफी मागितली, भेटलो, ते म्हणे वय नजर चुकीने झालं, नजर चुकीने झालं तर मग मोकळं करून द्यायला पाहिजे लगेच. अहो माझी मिसेस घरी टेन्शनमध्ये, कसला आम्हाला आमदार गमदार महत्वाचे हो, कसला ते मिसेस जर डिप्रेशनमध्ये येऊन काही झालं तिचं बरं वाईट, ते आमदार आमच्या घरी कामाला येणार आहे काय? हा,
कोणत्या विषयाला आपण शेतीमध्ये परवानगी मागितलेली होती आणि ज्याला मंजुरी दिली
रेसिडेन्शियल परवानगीसाठी, रहिवास परवानगीसाठी आमची शेती ही रहिवासात वर्ग करण्याकरता परवानगी घेतलेली होती.
जे हे नाही झाले.
येणे झाले म्हणजे त्याच्यात परवानग्या नियमानुसार घेतलेल्या होत्या, परंतु यांना कुठं पोटात दुखलं, यांच्या पोटात दुखलं, पोटात दुखलं, पोटात दुखलं असं आमचे नेते होते भाजपमध्ये असताना नाथाभाऊ, ते असताना असं कधीच झालं नाही, असं कधीच होत बी नव्हतं. हे आमच्या असं अत्याचार ते होऊ देत नव्हते कमीत कमी.
पदाधिकारी या ठिकाणी आंदोलन करत आहे. या आंदोलकांची तुम्ही भेट घेतलेली आहे, सत्ताधारी आहेत, सत्तेमध्ये सामील आहेत, एका मुख्यमंत्र्यांच्या विरोधात व शिंदे गटाच्या आमदाराच्या विरोधात हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत. एक प्रकारे घरचा आहेर दिलेला आहे भाजपच्या पदाधिकाऱ्याने, काय सांगा?
या जळगाव तालुक्याचा भाजपाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतो की माझ्या पत्नीच्या नावाची जमीन अकृषक करताना खंडणी मागितल्या जाते. या जिल्ह्यामध्ये भाजपाचा नगरसेवक बाळू मोरेचा भर दिवसा भोसकून खून केला जातो. या जिल्ह्यामध्ये भुसावळमध्ये बारसे नावाच्या सफाई कामगार करणाऱ्या आमच्या या सगळ्या समाजाचा, मेहतर समाजाच्या नगरसेवकाचा खून होतो. या जिल्ह्यामध्ये काल तर जेलमध्ये कैदी सुरक्षित नाही, खून होतोय. 3 मंत्री पण एकही वाली नाही. वाऱ्यावर शेतकरी, वाऱ्यावर नागरिक, आणि आपण बघतोय की कुठल्याही पद्धतीने धाक प्रशासनाला राहिला नाही आहे. पूर्णपणे या जिल्ह्याची वाताहत झालेली आहे आणि म्हणून या आंदोलनातून त्याला दिशा देता येईल का? राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मुद्द्यावर हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलं आहे. म्हणून त्या विधानसभा क्षेत्रप्रमुख अत्तरदे यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आहे. आज जर ज्या जिल्हा परिषद सदस्य असलेल्या शेतकरी म्हणून ज्यांनी न्याय मागितला आहे त्यांचे असे हाल असतील तर सर्वसामान्यांचे काय हाल हा प्रश्न आहे. म्हणून थोडी जनाची नाही तर मनाची तरी भाजपाला किती फसवणार आम्ही, किती पाप तुम्ही त्या ठिकाणी करणार, किती तळताट तुम्ही त्या ठिकाणी अजून भोगणार तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं की हा अतिरेक आता होतोय, हा उद्रेक आता होतोय, याच्या सरकारने वेळीच दखल घेतली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांच्या पण
निश्चित मुख्यमंत्री यांनी त्यांची मंजूर केलेली ऑर्डरला स्थगिती दिली. म्हणजे हे आमदार जे गद्दार आहेत यांचे लाड करण्यापोटी हे मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री कशाला स्टे देतात आणि कशाला मंजुरी देतात हे पाहत देखील नाही. म्हणजे आंधळा दळतो कुत्रं पीठ खातो अशी परिस्थिती आहे. एका बाजूला ठेकेदार भीक मागो आंदोलन करतायत, दुसऱ्या बाजूला रोज हे मंजूर मंजूर देऊन शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळतायत. आमच्या भगिनींना एवढं 10 वर्ष सत्तेत होते तेव्हा जाग आली नाही आणि आता 100 दिवस राहिले तेव्हा आमची लेक लाडकी म्हणून लबाडाचा अवतरण जेवण मिळाल्याशिवाय खरं नाही. अशा पद्धतीने आमच्या भगिनींशी पण खेळतायत. त्यामुळे ही मातृशक्ती, हा शेतकरी, हा तरुण पेटून या सरकारला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.